भागात आपण पाहणार आहोत ताराचं गाणं गाऊन झालेलं असतं, त्याच वेळेला आता तिचं कौतुक जे आहे ते आता केलं जातं. तिलोत्तमा तिला म्हणत असते की तू सर्व गुणसंपन्न आहे, सुंदर, अतिसुंदर, नित्यंत सुंदर असं आहेस तू, असं बोलून ताराचं तिलोत्तमा कौतुक करते. तर आता सारंग म्हणत असतो की हे सगळं ठीक आहे, आता अजून कोणी राहिलं आहे का? तर आता तिलोत्तमा म्हणत असते की सगळे स्पर्धक झाले आहेत, परंतु सावलीला या सगळ्यामध्ये चान्स मिळालेला नसतो, कारण सावलीचा व्हिडिओ ऐश्वर्याने डिलीट केलेला असतो. तर आता या संधीचा फायदा जगन्नाथ घेतात. जगन्नाथांकडे तो व्हिडिओ असतो आणि तो व्हिडिओ जो आहे तो जगन्नाथ बबलूला पाठवतात आणि बबलूला डोळ्यांनी इशारा करून सारंगला तो व्हिडिओ दाखवायला सांगतात. सारंग जो असतो तो व्हिडिओ पाहतो आणि ज्या वेळेला आता सारंग तो व्हिडिओ पाहतो तेव्हा सारंग म्हणतो हे तर सावलीचा व्हिडिओ आहे आणि 1 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आहेत, मग हा व्हिडिओ आपल्याला का दिसला नाही? मग सावली कुठे आहे या स्पर्धेमध्ये? सावलीला सुद्धा या स्पर्धेत संधीही मिळायलाच हवी. त्याच वेळेला आता थांबा, मीच आता सावलीला घेऊन येतो असं बोलून सारंग उठत असतो. तर तिलोत्तमा म्हणत असते की सारंग हे सगळं काय चालवले, आपली ही स्पर्धा आता संपत आलेली आहे, म्हणजेच सगळे कंटेस्टंट तर झालेले आहेत. पण आता सारंग म्हणत असतो की सावलीने सुद्धा या स्पर्धेत भाग घेतलेला आहे, तर तिला सुद्धा आता इथे सादरीकरण करण्याची संधी मिळायला हवी. आता सारंग तिलोत्तमाचं काही ऐकून घेत नाही आणि डायरेक्ट तो सावलीला शोधण्यासाठी आता बाहेर निघून जातो. त्याच वेळेला ऐश्वर्या आता येऊन लगेचच तिलोत्तमाला म्हणत असते की तुम्ही एक काम करा आई, आता जो काही निकाल आहे ना तो लावून टाका, कारण ही सावली आली तर पुन्हा प्रॉब्लेम होऊ शकतात, असं देखील आता ती म्हणू लागते. तर इकडे आता सावली बाहेर निघालेली असते, पण त्याच वेळेला आता तिलोत्तमाने जो काही निर्णय घेतलेला असतो त्याला सोहम तर इकडे विरोध करतच असतो. पण आता सारंगसुद्धा तिकडच्या असणाऱ्या लोकांना थांबवतो आणि म्हणत असतो की आपण नंतर हे सगळं करूया, पण आता सावलीशी मला जरा बोलू द्या. सावली, तू या स्पर्धेत भाग घेतला होतास आणि तुम्हाला का नाही सांगितलं? सावली सांगत असते की या स्पर्धेत मी भाग घेतला नाही आहे. तर इकडे मात्र आता ऐश्वर्याची बडबड सुरू असते आणि म्हणत असते की निकाल जाहीर करायला हवा, पण सोहम या सगळ्याला विरोध करत असतो आणि म्हणत असतो की ही स्पर्धा आयोजित जी केली आहे ती सारंग दादाने केली आहे आणि तो इथे नसताना तुम्ही असा कसा निर्णय सांगू शकता, हे खूप जास्त चुकीचं आहे, असं देखील आता सोहम जो आहे तो बोलत असतो. सोहमने असं म्हटल्यानंतर तिलोत्तमा सुद्धा त्याच्याकडे रागाने पाहत असते. जगन्नाथ देखील म्हणतात की हो, सोहम बोलतोय ते बरोबर आहे, सावलीला सुद्धा संधी मिळायला हवी, तिची सुद्धा स्पर्धा व्हायलाच हवी. त्याच वेळेला आता ऐश्वर्याची बडबड मात्र सुरू असते. ऐश्वर्याला काही झालं तरी सुद्धा सावली या स्पर्धेत यायला नको असंच वाटत असतं, कारण तिला माहिती असतं की या स्पर्धेत सावलीने आपली कला सादर केली तर नक्कीच सावली पुढे जाईल याची तिला भीती वाटत असते. परंतु सोहम देखील तितकाच सारंगच्या बाजूने उभा असतो आणि जोपर्यंत सावली येत नाही तोपर्यंत हा निकाल कोणीही लावणार नाही असं तो स्पष्टपणे बोलतो. त्यामुळे आता सोहमने इतकं बोलल्यानंतर ऐश्वर्या म्हणत असते की इतके दिवस सगळं काही मॉम बघत होत्या आणि आता तुम्ही लोक हे सगळे काही निर्णय कसे काय घ्यायला लागले आहात.
तोपर्यंत बाहेर सारंग सावलीकडे जातो आणि सावलीला म्हणत असतो की तू चल आतमध्ये. सावली म्हणत असते की तो व्हिडिओ मी काढलेला नाही आहे आणि मी अपलोड केलेला नाही आहे, प्लीज सारंग सर समजून घ्या. परंतु आता सारंग म्हणत असतो की प्रत्येक वेळेला तू दुसऱ्यांचाच विचार करते, स्वतःचा विचार कर. आता ही तुला संधी आहे स्वतःला सिद्ध करण्याची आणि आता मागे हटू नको, चल माझ्यासोबत. एवढं समजून सुद्धा सावली ऐकायला तयार नसते. सारंग तिला म्हणत असतो की तुला बोललोय ना सावली, चल. आता सारंग सावलीला घेऊन जात असतो. तर इकडे मात्र आता ऐश्वर्या जी आहे ती तिलोत्तमाला म्हणत असते की मॉम, तुम्ही कसला विचार करत बसला आहात, निकाल लवकर लावून टाका. परंतु आता निकाल लावायचा नाही हे मी तुम्हाला सांगितलं आहे ना. तर सारंगसुद्धा तिथे येतो आणि म्हणतो की असा कसा निकाल लागेल, अजूनही एका स्पर्धकाचा परफॉर्मन्स बाकी आहे आणि ती म्हणजे सावली. सावलीने सुद्धा या स्पर्धेत भाग घेतला आहे, तिचा हा व्हिडिओ आहे, मग तुम्ही त्या सगळ्याला विरोध कसा करताय? आता सावलीसुद्धा इथे येईल आणि तिचा परफॉर्मन्स देईल. पण या सगळ्याला ऐश्वर्या नकार देत असते. ऐश्वर्या म्हणते की वेळ निघून गेलेली आहे, आता काही उपयोग नाही. पण सारंग म्हणतो कोण बोललं वेळ निघून गेली आहे, मी इथे बसलो आहे ना, मी स्पर्धा ही लॉन्च केलेली आहे आणि त्याचसोबत या स्पर्धेमध्ये तिने वेळेवर व्हिडिओ अपलोड केला आहे, सो तिलासुद्धा ही संधी मिळायला हवी. सगळ्यात आधी हा व्हिडिओ जो आहे तो डिलीट झालेला आहे. हा डिलीट कोणी केला आहे ना हे तर मी शोधून काढणारच आहे, पण आता सध्याला हा व्हिडिओ जो आहे तो तर तुमच्या सगळ्यांसमोर आहेच ना. मग आता ही संधी सावलीला सुद्धा मिळायला हवी. आता व्हिडिओ डिलीट झालाय असं आणि हा सगळा शोधून काढणार आहे हे बोलल्यानंतर ऐश्वर्या खूप जास्त घाबरते, त्यामुळे ऐश्वर्या काहीच बोलू शकत नसते. त्यामुळे तिलोत्तमा ऐश्वर्याला शांत व्हायला सांगते आणि म्हणत असते की राहू दे, तिला संधी दिली आहे ना तर तिला करू दे तिचं. आणि त्यानंतर आता सारंगसुद्धा सावलीला स्टेजवर जायला सांगतो आणि तिला म्हणत असतो की चल सावली, आता तुझी संधी आहे, तू करून दाखव. त्याच वेळेला सावली स्टेजवर जाते. सावलीसाठी हा स्टेज पहिल्यांदा नवीनच असतो, कारण प्रत्येक वेळेला तिने बॅकस्टेजला राहून गाण्याचा कार्यक्रम केलेला असतो. विठुरायाची मूर्ती समोर ठेवून त्याला फूल अर्पण करते ती आणि त्यानंतर ती आता आपल्या बोलण्याला सुरुवात करणार, पण तिला हजार टोमणे मिळतात. तिथे बसलेले काही कंटेस्टंट असतात ते सुद्धा आता म्हणत असतात की वशिला लावला आहे तरीसुद्धा हिच्यामध्ये कोणतीही कला नाही. तर त्याच वेळेला आता रंगरूपावर ना नेहमीच सावलीला नावं ठेवली जातात आणि त्यामुळेच आता सावली जन्मापासूनची तिची कहाणी सांगू लागते आणि म्हणत असते की प्रत्येकाला वेगवेगळे रंग असतात. मला मान्य आहे की सौंदर्याची कल्पना ही रंगारूपावरनंच ठरली जाते, पण जी माणसं सावळी असतात त्यांच्यामध्ये सुद्धा एक सौंदर्य असतंच. कोण म्हणतं, मला लहान असताना माझी आई शाळेत पाठवताना सुद्धा खूप अशी पावडर लावून पाठवायची, पण जे आपलं रूप असतं ते कोणीही लपवू शकत नाही. तसंच देव म्हणजेच आपला विठ्ठल, विठ्ठलाचं सुद्धा रूप हे काळंच आहे ना, त्याचा रंग हा काळा आहे. माझा कृष्ण, कृष्णाचा रंग निळा आहे आणि त्यासोबत जी रक्ताने भरलेली देवी असते तिचा रंग हा लाल असतो.
जशी देवी आणि या बाकी सगळ्यांना जसं सौंदर्य असतं तसंच हे सुद्धा असतं. हे रंग नवनवीन असले तरीसुद्धा ते खूपच जास्त सुंदर दिसत असतात. सौंदर्याची व्याख्या तर हीच तर असते. मला ही माणसं आवडतात ज्या बायका प्रत्येक नवऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. जी बाई अशी असते की जी प्रत्येक डिलिव्हरीच्या बाईला या सगळ्यातून मरणाच्या दारातून बाहेर काढत असते, अशा डॉक्टरांना माझा सलाम आहे. त्याचसोबत बरीच उदाहरणं देऊन आता सावली आपलं मत व्यक्त करते. सावलीचं हे भाषण झाल्यानंतर सावलीवर पूर्ण एकदा टाळ्यांचा वर्षाव होतो, कारण सावलीने खूप सुंदर असं आता आपलं सादरीकरण केलेलं असतं. सावलीचं सादरीकरण बघून आता सगळ्यांनाच खूप जास्त आनंद झालेला असतो. आता निकालाची वेळ असते, सगळ्यांना स्टेजवर बोलवलं जातं आणि त्यावेळेला मकरंद जी असतात त्यांना अनाऊन्समेंट करायला सांगितले जाते. आता यामध्ये विजेता जो आहे ती सावली मेहेंदळे होते. सावली आता विजेती झालेल्यामुळे ताराचं तोंड पडलेलं असतं. त्याच वेळेला तिलोत्तमा सावलीच्या डोक्यावर तो मुकुट ठेवते आणि तिला ताज घालून तिचं आता अभिनंदन करायला सुद्धा तिचं तोंड वाकडं झालेलं असतं, कारण तिला या सगळ्या गोष्टीचा राग आलेला असतो. जशी सावली विनर होते तसे काही पत्रकार सावलीला इंटरव्ह्यू देण्यासाठी घेऊन आलेले असतात. आता सावलीला अनेक प्रश्न आता तिथे विचारले जातात आणि त्याच वेळेला आता इकडे मात्र तिलोत्तमा बोलत असते की मी सावलीला एकच प्रश्न विचारेन की तू जे काही केलंस ते तर उत्तमच केलं, कारण सारंगचा तुझ्यावर विश्वास होता आणि इथून पुढे सुद्धा व्यवस्थितच करतील यावर माझा पूर्णपणे विश्वास आहे, असं ते तोंड देखलं बोलत असते. कारण तिला माहिती आहे की हे सगळं काही टीव्हीवर दाखवलं जाणार आहे, त्यामुळे तोंड देखलं का होईना ती आता गोड गोड सावलीसोबत बोलत असते. त्यानंतर चौघांचा एक कुटुंब फोटो काढला जातो आणि त्याच वेळेला आता तिथे चर्चासुद्धा होत असते की आता पुढचं जे काही कारभार आहे तो सावली आणि सारंग सांभाळणार आहेत. त्यामुळे आता ऐश्वर्याचं तोंड पाहण्यासारखं झालेलं असतं. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.